नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मी 4 दिवसापूर्वी देखील एक व्हिडिओ केलेला होता आणि आज परत एकदा व्हिडिओ करते, कारण की आपल्या परीक्षिका मॅडम यांना वारंवार सांगावं लागते की आपल्याला हे काम पूर्ण झालं आहे का, ते डॅशबोर्ड चेक करतायत आणि परत टाकतायत. तर आज तुम्हाला 9:45पर्यंतचा वेळ आहे, 31 तारीख आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. जर तुमचे ही सगळी कामं आता मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्क्रीनशॉटच्या माध्यमातून दाखवते, हे स्क्रीनशॉट तुम्ही पण काढून ठेवा, तुमच्याजवळ बी असणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपला प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. प्रोत्साहन भत्ता 100% मिळणार, परंतु आजच 9:45च्या आत तुम्हाला हे काम करून घ्यायचं आहे आणि मात्र ह्या पुढील महिन्याला मात्र तुम्हाला हे काम अगदी काळजीपूर्वक करायचं आहे. वेळ तुमच्या हातातनं निघायला नको आणि पश्चाताप करायची वेळ यायला नको. तर बघा, हा मी गृहभेटीचा स्क्रीनशॉट काढला आहे, आपण देखील काढून ठेवा आणि याच्यावर जर स्क्रीनशॉटवर तारीख येते त्याच्यामुळे स्क्रीनशॉट लगेच काढा आणि आपल्या परीक्षिका मॅडम यांना लगेच आपला जो ग्रुप आहे त्याच्यावर लगेच टाका, जेणेकरून तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही, हा तुमचा प्रूफ असेल आणि हे काम तुम्ही करूनच घ्या. जर अपूर्ण असेल तर लगेच करा. ह्या पद्धतीचं तुमचं आज 9:45पर्यंतचं पेज हे तुमचं येणं अनिवार्य आहे. हे जर नसेल तर तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. हे झालं गृहभेटीच्या बाबतीमध्ये. हे बघा, हे तुम्ही पाहता गृहभेटीच्या बाबतीमध्ये. लगेच तुम्हाला दुसरा स्क्रीनशॉट दाखवते. दुसरा स्क्रीनशॉट म्हणजे VHND. बघा, VHNDचं तुम्हाला ह्या पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित भरला असेल, हा जर तुमचा स्क्रीनशॉट VHNDचं मॉड्यूल ओपन केल्याबरोबर येत असेल तर तुमचं VHND 100% डॅशबोर्डला दिसणार. हे काम तुमचं परफेक्ट आहे. पण जर तुमचं अपूर्ण असेल तर नक्कीच तुमचा डॅशबोर्डला दिसणार नाही, म्हणून त्वरा करा. आज 9:45पर्यंत तुम्ही हे काम करू शकता आणि आज 9:45च्या नंतर तुम्ही हे काम करू शकत नाही, ह्या महिन्याचं तुमचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे लगेच तुम्ही VHND ह्या पद्धतीने नोंदवली का लगेच चेक करा. जास्त वेळ घेत नाही, परंतु आपल्या ताईंना वारंवार सांगावं लागते आणि याच्यामुळे आपल्या ताईंचं नुकसान होऊ शकतं, म्हणून मला परत व्हिडिओ करावा लागला. कारण की माझ्या स्वतःच्या बीटामध्ये मला होम विजिटपासून गरोदर मातांच्या वजनापासून तर सगळ्या गोष्टी या सांगाव्या लागल्या आणि मला असं वाटतं आपल्या देखील असू शकतं. त्याच्यामुळे लगेच आपण हे पेज स्क्रीनशॉट काढा, लगेच आपल्या ग्रुपला टाका आणि लगेच चेक करा की आपण केलेला आहे का. असंच असणं अनिवार्य आहे, तरच डॅशबोर्डला दिसेल. हे झालं VHNDचं. लगेच दुसरं पेज CB कार्यक्रमाचं. बघा, CB कार्यक्रम तुमचे दोघंही नोंदवले तर अशा पद्धतीने त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. हा भविष्यामध्ये तुम्हाला 500 रुपये एका महिन्यासाठी मिळतात, त्याच्यासाठी देखील एक पुरावा म्हणून तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. आणि लगेच स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या परीक्षिका मॅडम यांना देखील पाठवा आणि आपल्याजवळ देखील सुरक्षित स्क्रीनशॉट काढून ठेवा. तर हे झालं VHNDचं आणि CBEचं. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, डॅशबोर्डचा पण लगेच स्क्रीनशॉट काढा, आजच्या तारखेचा काढा आणि लगेच परीक्षक मॅडमांना टाका. गृहभेटी तुमच्या दिसतात, इथं वजनं दिसतात, लगेच स्क्रीनशॉट जाऊ द्या, म्हणजे तुमचं 100% काम असेल. हे तुमचं 100% काम असणं म्हणजे तुम्हाला प्रोत्साहन भत्त्यासाठी कुठल्या प्रकारची अडचण नाही. हे झालं याचं. त्याच्यानंतरचा खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे गरोदर मातांचं वजन तुम्ही नोंदवलंय का. आता ते कुठं पाहायचं, आता ही माझी गरोदर माता आहे, तिच्यावर मी इथे मध्ये क्लिक करणार. इथं क्लिक केलं का लगेच तुमच्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं की समजून घ्या इथं तुमचं वजन, उंची आणि इथं दिनांक आहे. बघा कुठल्या तारखेला टाकलं हे लगेच चेक होतं. तर हे तुम्हाला पटापट पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ऑन करायचं आहे. आज अंगणवाडी ओपन केली तरी चालणार आहे, ओपन करा कारण आज सोमवार आहे. ओपन केल्यानंतर आणि बिगर ओपन करायचं देखील आपल्याला हे काम करता येईल, परंतु माझ्या मते ओपन करून टाका. एका दिवशी जर तुमची ओपन झाली नसेल तर तो आजचा दिवस तुमचा धरला जाईल. तुमची हजेरी जर तुम्ही एका दिवशी तुमची मागे भरायची राहून गेली असेल तर ती देखील तुम्ही आज 9:45पर्यंत नोंदवून घ्या, जेणेकरून 2 दिवसाच्या डॅशबोर्डला लगेच अपडेट होणार आहे. त्याच्यामुळे सेविकाताईनं त्वरा करा आणि मी जो व्हिडिओ करत आहे तो व्हिडिओ लगेच बघा आणि ह्या पद्धतीने फटाफट तुमचं जे काम अपूर्ण असेल ते 9:45च्या आत करून घ्या. आज शेवटचा दिवस आहे, प्रोत्साहन भत्ता 100% मिळणार आहे, परंतु आपल्याच चुकीमुळे जर आपण काम अपूर्ण ठेवलं तर नक्कीच आपला प्रोत्साहन भत्ता जाऊ शकतो. आणि माझ्या सगळ्या सेविकाताई मदतनीसताई, त्याच्यामुळे मदतनीस ताईचा पण प्रोत्साहन भत्ता जाऊ शकतो. त्याच्यामुळे काही हुशार मदतनीस असतील त्यांनी देखील हे काम केलं तर फार उत्तम. आणि जर तुमच्याकडनं हिरावून गेलं तर नंतर मात्र पश्चाताप केल्याशिवाय तुमच्याकडे दुसरं काही राहणार नाही. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला परत एकदा तुम्हाला सांगावं लागलं, जी माझ्या बीटाची अवस्था आहे ती तुमची देखील असू शकते. म्हणून मला असं वाटतं की हा व्हिडिओ करावा. व्हिडिओ लगेच बघा आणि लगेच पाहिल्याबरोबर आपलं लगेच चेक करा. 9:45 पर्यंतचा वेळ आहे, तोपर्यंत म्हणजे आपल्याला 10 म्हणजे 9 वाजून 58 मिनिटापर्यंत आपण हे काम करू शकतो. त्याच्यामुळे त्या कालावधीमध्ये हे काम नोंदवा आणि लगेच मोकळ्या व्हा. आणि जर करत नसाल तर मात्र नुकसान. धन्यवाद.